आपण सगळे सुख, समाधान, शांतीच्या शोधात आहोत. पण सुख म्हणजे नक्की काय, हे सुख म्हणजे नक्की काय असतं, सुख साधणं म्हणजे नक्की काय असतं, याचा आपण फारसा विचार करत नाही. जीवनातल्या छोट्या छोट्या प्रसंगांमध्ये सुख शोधणं तसं फारसं अवघड नसतं. म्हणजे आपण घरी निवांत बसलोय, जेवण खावण चालू आहे, गप्पा टप्पा सुरू आहेत, हसी मजाक सुरू आहे आणि हे सगळं सुरू असताना त्या क्षणात त्यावेळी तुमच्या एकदम लक्षात आलं की अरे, this is nice, I am happy right now, हे माझं सुख आहे. हे त्या क्षणी त्या मोमेंटला जाणवणं आणि हे स्वतःला सांगणं तसं फारसं अवघड नसतं. ही सवय लावून घेणं, नित्याच्या छोट्या छोट्या प्रसंगांमध्ये सुख शोधण्याची सवय लावून घेणं कदाचित कठीण आहे, पण हे सुख सापडणं कठीण नसतं. पण हे सुख खरं आहे का हा प्रश्न आहे. मनुष्य बाय डिझाईन अशा छोट्या छोट्या सुखांवर विसंबून राहण्यासाठी बनलाय का हा खरा प्रश्न आहे. Please don't misunderstand me. हे छोटे छोटे सुखाचे क्षण खूप महत्त्वाचे असतात, पण आपण सगळे या छोट्या छोट्या सुखांना एकत्र बांधूनच सुखी जीवन जगतोय असं समजायचंय का हा प्रश्न आहे. थोडं सोपं करून सांगतो. जनरली आपल्याला असं वाटतं की एक काहीतरी घडलं म्हणजे मी सुखी होईन, म्हणजे माझी ड्रीम कार मिळाली, मी माझं ड्रीम होम बांधलं, माझा बिझनेस एका ग्रोथ स्टेजला गेला की मी सुखी होईन, किंवा मला माझं प्रेम साध्य झालं, मला माझं इन्कम लेव्हल अमुक एका स्टेजला नेता आलं, किंवा मला सिक्स पॅक ॲब्स तयार करता आले की मी सुखी होईन. म्हणजे मला काहीतरी साध्य करायची इच्छा आहे, ते साध्य करेपर्यंत मी धडपडणार आहे आणि एकदा ते साध्य झालं की मी सुखी होईन, अशी आपली जनरल अंडरस्टँडिंग असते. आणि मग ते साध्य करण्यासाठी आपण सतत धडपड करत असतो. म्हणजेच आपल्या सर्वांसाठी मी काहीतरी जमवतोय, काहीतरी जमवून आणण्याचा प्रयत्न करतोय, काहीतरी मिळवतोय, ही धडपड आणि या धडपडीचं व्हॅलिडेशन, आपण स्वतःला दिलेलं व्हॅलिडेशन आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आता गंमत काय होते माहिती आहे का? अनेक संत महात्मे, अनेक स्पिरिच्युअल गुरुज, अनेक सेल्फ हेल्प मेंटॉर्स आपल्याला हे सांगत असतात की असं कशाच्या पाठी लागू नको. तुझं सुख तुझ्या मान्यावर आहे, तुझं सुख तुझ्या मनात आहे, तुझे आहे तुझं पाशी. असं अनंत काळ कशाच्या मागे लागत राहिलास तर तुला सुख सापडणार नाहीये. आणि आपल्याला हे पटतंय, कारण वेअर डज it end, हे थांबणार कुठे ना? एक काहीतरी साध्य करायचं असतं म्हणून आपण त्याच्या पाठी लागतो, ते साध्य होतं, परत आपल्याला दुसरी गोष्ट खुणावते, आपण परत त्याच्या पाठीमागे लागतो आणि हे कधीच थांबत नाही. पण हे सगळं माहीत असूनही, हे सगळं कळत असूनही ती मला काहीतरी हवंय ही भूक काही भागत नाही. ती भूक नेहमी फार मोठ्या उच्च ध्येयाचीच असेल असं काही नाही, छोट्या छोट्या गोष्टींच्या मागेही धावतोच आपण. पण हे नेमकं का होतं? सगळं कळत असूनही हे असं का होतं? इथे आपण येतो इव्होल्युशनरी सायकोलॉजीच्या मागे. आपलं हे असं सतत चेसिंग समथिंग असण्यामागे उत्क्रांती मानसशास्त्र आहे. मनुष्य प्राणी उत्क्रांत झालाय त्याचे प्रयत्न करत असतो. माझ्या कबिल्यामध्ये माझं स्थान महत्त्वाचं असणं, कारण जर मी वाळीत टाकला गेलो तर मी नक्कीच एकटा पडून मरणार आहे. प्रजननासाठी, रिप्रोडक्शनसाठी चांगल्यात चांगला नर मादी शोधणं, कारण त्यातून माझं स्थान बळकट होणार आहे. शक्य तितकी अन्नाची आणि पुढे जे जे काही मौल्यवान असेल त्या सगळ्याची साठवण करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यातून मला उद्याची भ्रांत नसणार आहे.
हे सगळं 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 माझ्या मेंदूत हार्ड कोडेड आहे. आणि जसजसं आपण या हार्ड कोडेड गरजा भागवण्याकडे जातो तसतसं आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं एक प्लेजर केमिकल तयार होतं. म्हणजे असं काहीतरी भारी प्राप्त करण्याची शक्यता निर्माण झाली की मेंदूमध्ये डोपामिन ट्रिगर होतो. लक्षात घ्या, टार्गेट साध्य झाल्यानंतर डोपामिन नॉर्मल होतो, टार्गेट साध्य करण्याची शक्यता निर्माण झाली की तो ट्रिगर होतो. म्हणून एकदा टार्गेट अचीव्ह झालं की मला नवीन डोपामिन ट्रिगर मिळावा यासाठी आपण नवीन टार्गेट शोधायला लागतो. मानवी उत्क्रांती ज्या ज्या कारणांमुळे शक्य झाली आहे त्यापैकी एक महत्त्वाचं कारण, एक अत्यंत महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे ही डोपामिन ड्रिव्हन मोटिवेशन सिस्टम. म्हणजेच आपल्या सोसायटीमध्ये आपलं स्टेटस उत्तम असणं, चांगल्यातला चांगला मेटिंग पार्टनर मिळणं, अधिकाधिक संपत्ती संचय करणं, या सगळ्या आपल्या हार्ड कोडेड गरजा आहेत. आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी असलेल्या धडपडीचं दुःखच आपल्याला सुखाकडे घेऊन जातं. हे दुःखच आपल्या सुखाचं कारण ठरतं. आपण कितीही मॉडर्न झालेलो असलो ना तरी आपल्या बेस इन्स्टिंक्ट्स त्या लाखभर वर्ष जुन्या गुहेतल्या माणसाच्याच आहेत. आपण मॉडर्न झालो आहोत म्हणजेच आपण आपल्या बेस इन्स्टिंक्ट्स मॉडरेट करण्याचं शिकलो आहोत. पण आपण हे विसरून जातो की आपण आपल्या बेस इन्स्टिंक्ट्स फक्त मॉडरेट करू शकतो, फक्त कंट्रोल करू शकतो, फक्त चॅनलाइज करू शकतो. त्या संपवू शकत नाही, मारू शकत नाही, कायमच्या थांबवू शकत नाही. लाखो करोडोमधले काही मोजकेच संत महात्मे सोडले ना तर तुमच्या आमच्यासारखे साधे लोक, मँगो पीपल तो निर्वाणा काही प्राप्त करू शकणार नसतात. आणि म्हणूनच आपण आपलं टार्गेट सर्व पॉसिबिलिटीजचा विचार करून निवडायला हवेत. असं काय आहे जे खरोखर साध्य होऊ शकतं याचा विचार करूनच आपण आपलं टार्गेट ठरवायला हवं. रोजच्या जीवनात असे छोटे छोटे टार्गेट्स ठरवून आपले डोपामिन ट्रिगर मॅनेज करायला हवेत. रॅशनली विचार करून जरी लक्षात येत नाहीये की माझं हे प्रेम काही साध्य होणार नाहीये तर त्या प्रेमाचा नाद सोडून द्यायला हवा. श्रीमंत होण्याची इच्छा नक्कीच आहे, पण म्हणून चटकन एकाचे 10 करून देतो अशा पॉन्झी स्कीम्सला बळी पडायला नको. बिझनेस ग्रोथची एक स्वतःची गती असते, मार्केट कंडिशन्सनुसार परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे जर सगळीकडून नकारात्मक सिग्नल्स येत असतील तर बिझनेसची दिशा बदलायला हवी, बिझनेसचं स्ट्रक्चर बदलायला हवं, बिझनेसचं टार्गेट बदलायला हवं. प्लीज अंडरस्टँड, टार्गेट आवश्यक आहेच. त्याशिवाय काहीतरी साध्य केल्याचं किंबहुना काहीतरी साध्य करण्याच्या प्रयत्नातल्या खटपटीतल्या दुःखातून मिळणाऱ्या सुखाचं समाधान मिळणार नाही. फक्त ते टार्गेट योग्य ठेवणं, रॅशनल असणं आणि ते टार्गेट साध्य करत असताना जीवनातल्या रोजच्या छोट्या छोट्या टार्गेट साध्य करण्यातनं मिळणाऱ्या आनंदाचंही मोल ठेवणं, यातून आपलं सुख घडवायला हवं. सुखी होण्यासाठी दुःख आवश्यक आहेच, फक्त ते दुःख कोणतं याची निवड योग्य करता यायला हवी.